मॉर्निंग आणि
Hello, good morning.
morning.
कुठे आहेस तू?
हे काय तुझ्या रूमच्या बाहेर सोफ्यावर बसलोय.
हो, ओके, आले आले.
ये.
हे निशी,
काय
आज अ, ऑफिसला नाही गेलास?
जाऊन आलो ना, सकाळी नऊ वाजताच मीटिंग होती, तिकडनं डायरेक्ट इकडे आलो.
कोणी हरीने पाठवलं का?
का?
नाही, मी काय करते पाहायला.
हे
Part of your job, you know.
ठीक आहे. हे व्हर्जिनिया युनिव्हर्सिटीचं प्रॉस्पेक्टस आहे,
ऑनलाईन सुद्धा मिळतं.
हे मार्गारेटने दिलंय.
Oh yeah, we met. I hop रेस्टॉरंटला भेटलो होतो आम्ही.
हम्म, सांगितलं ना तिने मला.
तिने सांगितलं का?
हम्म.
म्हणजे एव्हरी डे भेटता का तुम्ही?
का ग?
नो, जस्ट चांगली मुलगी आहे मार्गरेट.
नाही, मुलगी नाही का, lady, thirty eight years.
या लेडी, शिवाय मॅस्क्युलिन अँड रोबस्ट सुद्धा आहे.
<laughs> आता हे काय आम्ही रोज भेटायचं कारण असू शकत नाही. ती किती बिझी असते ना माहिती आहे ना तुला?
हम्म.
एवढं काम करते. टाइम मॅगझिनची टॉप रिपोर्टर आहे ती, सारखी कामाला असते, एडिटिंग सुद्धा करते, दुनियाभर फिरत असते, स्वित्झर्लंड, हॉलंड, नॉर्वे, सतत फिरत असते.
हम्म. फारच अप्रिशिएट करतोस तू तिला.
<laughs> तसं नाही काय, पण अमेरिकेमध्ये चांगल्याला चांगलं म्हणायची पद्धत आहे.
या, सो अमेरिकेमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपची सुद्धा पद्धत आहे.
सो
तुझं नक्की काय आहे?
On and off, पण मार्गारेट नाहीये मॅरेज टाईपची.
okay, वा, ओके, मग तू आहेस का मॅरेज टाईपचा?
आज काय सकाळी सकाळी मार्गारेट स्वप्नात आली होती का काय तुझ्या?
<laughs> तसं नाही रे, पण तूच तिला सांगितलंयस ना माझ्यात एक्स्ट्रा इंटरेस्ट घे म्हणून.
हा काय? Come on.
Of course, that's my straightforward opinion. नाहीतर मला ती अगदी वेळ सांगून I hop रेस्टॉरंटला का भेटली असती? माझ्या सगळ्या हॉबीज बद्दल तीच बोलत होती, स्पेशली डीप लेक मधल्या त्या डायव्हिंग बद्दल, मग हायकिंग, माझं करिअर, जर्नालिझम मध्ये कसा खूप स्कोप आहे, media and lots and lots of the stuff, that too with lots of love, you know. Yeah.
अगं ती सगळ्यांशीच तसं वागते, हेल्पफुल नेचर you know.
बाय the way, इंडियाबद्दल खूप चांगलं मत आहे तिचं.
What?
Yeah, she is quite impressed and I am surprised. त्या इंडियावरून आमचे वादविवाद सुद्धा खूप झाले.
Come on. आता इंडिया हा तुमच्या वादविवादाचा विषय असू शकतो का ग? मला सांग, भारताबद्दल काय माहिती आहे का तुला?
नाही ना, पण इथे सगळेच बोलत असतात ना, अंडर डेव्हलप्ड आहे, ओव्हर पॉप्युलेटेड आहे, डेमोक्रेटिक केऑस आहे तिकडे अँड स्टफ.
काय? हम्म हे असं सगळेजण बोलतात आणि तू त्याच्यावर विश्वास ठेवतेस है ना?
अरे, मार्गरेट सुद्धा मला म्हणाली, India is a country with stark contradictions.
हा.
तोवर आमचं एक मत होतं, पण जेव्हा ती मला म्हणाली that my roots are Indian, माझी मुळं इंडियन आहेत, तेव्हा मात्र मी खूप चिडले होते, मला राग आला होता.
हम्म. Come on. त्या चिडण्यासारखं काय? Yes, your roots are Indian because your parents are of Indian origin.
Exactly, my parents are of Indian origin, not me.
So
I was born in America, brought up in America, and I am completely American, yo.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. म्हणजे तुमचा प्रश्न जितका सोपा आहे ना, त्याचं उत्तर तितकंसं सोपं नाही आहे बरं का. मी माझ्या अनुभवावरून सांगते.
Hey, Ma.
हा घ्या आमच्या अनुभवाचा पुरावा.
What is this पुरावा?
एक मिनिट. या अ, मेघाताई फडणवीस आणि मेघाताई ही माझी लेक हनी.
नमस्कार.
मॅम, मला तुझ्याशी अर्जंटली काहीतरी बोलायचंय.
आता आपल्याकडे गेस्ट आलेत ना, आपण नंतर बोलूया. हा, अ, हिने जर्नालिझमचा कोर्स केलाय बरं का.
बर.
हा, आणि आता आर्टिकल्स पण लिहायला लागली आहे.
वा वा वा.
सगळ्यांना काय सांगत बसतेस ग? जणू काही डॉक्टरेट मिळवली मी.
अगं असू दे, असू दे. अजूनही आपल्या marathi कुटुंबांमध्ये कौतुक करायची पद्धत आहे, जरी आपण अमेरिकेत राहत असलो तरीही.
बरोबर.
marathi कुटुंब?
हम्म.
Excuse me, I am American,
अगं पण मूळची भारतीयच ना.
not me. आणि तुम्ही तरी स्वतःला भारतीय कसं म्हणून घेता? या, म्हणजे अमेरिकन नागरिक ना तुम्ही, ग्रीन कार्ड होल्डर. ऑकवर्ड वाटतं का तुम्हाला अमेरिकन म्हणून घ्यायला? काय दिलं नाहीये तुम्हाला या कंट्रीने? हा, opportunities, democratic value system, quality life, recognition, respect for freedom, progress, prosperity, success, everything.
हम्म. हेच सगळं मिळवण्याकरता लोक जगभरातून इथं येतात, कष्ट करतात, हाल अपेष्टा सोसतात. अमेरिका काही उगाचच कोणाला नागरिकत्व बहाल करत नाही म्हणलं.
एक्झॅक्टली. का करायला हवं? नो वे. इकडे कष्टाला सबस्टिट्यूट नाही, आळशी माणसाला रिस्पेक्ट नाही आणि युजलेस माणसाला स्टेटस नाही. You get assimilated here and proudly say, I am American.
हो, असेन मी अमेरिकन, पण मूळची पुणेकर.
हा.
<laughs>